नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये आज आपण पालकाची भाजी करणार आहे, पण ती अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. पालकाची भाजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण नाकं मुरडतात, त्यामुळे आज आपण अशा पद्धतीने पालकाची भाजी करू की ती सगळ्यांची फेवरेट भाजी होऊन जाईल. चला आपण आता रेसिपी सुरू करू. त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि गरम पाणी करायला ठेवलं होतं. त्यात पालक थोडासा बॉईल करून घ्यायचा आणि पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याची छान प्युरी तयार करून घ्यायची आपण. आपली पालक थंड होते तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी कांदा भाजायला ठेवला आहे, त्यात थोडेसे धने टाकायचे. कांदा आणि धने छान परतून घ्यायचे आणि त्यात थोडंसं खोबरंही टाकायचं. त्यानंतर हे तिन्ही छान परतून घ्यायचं. यात थोडंसं वाटल्यास आपण तेल टाकून घेऊ आणि हे छान लाल खमंग होईपर्यंत परतून घेऊ. याच मिश्रणामध्ये आपण मिरच्या, अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचं, तेही छान परतून घ्यायचं. म्हणजे आपली जी वाटण आहे ते खमंग भाजून झालं की मग आपण ते मिक्सरच्या पॉटमध्ये काढायच्या आधी थोडं थंड करून घेऊ, म्हणजे एका प्लेटमध्ये काढून थंड करायचं. मी यात थोडासा टोमॅटो टाकला आहे, हा वैशाली टोमॅटो आहे, म्हणजे याची चवही छान येईल आणि रंग विशेष म्हणजे भाजीला खूप छान येईल. पालकाची प्युरी तयार करून घेतली. पालक थंड झाल्यावर प्युरी करा, म्हणजे हातावर वाफ येणार नाही बरं का. त्यानंतर त्यात एक वाटी एवढं बेसन पीठ टाकायचं, हे एक वाटी एवढं पाणी टाकायचं. पाणी बेताना टाका, जेवढं बेसन पीठ घेतलं तेवढंच पाणी टाका, कारण की आपण पालकाची प्युरी करताना त्यातही थोडंसं पाणी टाकलं होतं आणि पालकही थोडासा म्हणजे पाणी सोडतो, त्यामुळे पाणी बेताना टाकून घ्यायचं आणि छान हलवून घ्यायचं, म्हणजे एकही गुठळी त्यात राहिली नाही पाहिजे. तोपर्यंत आपलं मिश्रणही छान झालं आहे भाजून, तेही आपण काढून घेऊ आणि कढईत तेल गरम करायला ठेवू. म्हणजे आपण एकीकडे पातेलं ठेवलं आहे, त्यात आपण जे आपलं पालकाचं बेसन पीठ हटायचं आहे ते टाकणार आहे आणि कढईत आपण ग्रेव्ही तयार करणार आहे. पण आपण त्याआधी बेसन पिठात थोडेसे मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं. पातेल्यात थोडंसं जिरा टाकलं, त्याला तडका आला की हे बेसन पीठ टाकून द्यायचं, म्हणजे पालक आणि बेसन पिठाचं मिश्रण टाकून द्यायचं आणि छान ते आता हाटण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आपलं तेलही गरम होईल आणि वाटणासाठी केलेलं मिश्रणही थंड झालं आहे, ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि एका डिशला तेल लावून ठेवायचं. म्हणजे बेसन पीठ हाटलं की लगेच आपल्याला त्यावर वड्या थापता येतील. हे बेसन पीठ हाटायला 5 ते 7 मिनटं एवढा वेळ लागतो. तर पातेल्यातनं सुटायला लागलं की समजायचं की आपलं बेसन पीठ छान हाटलं गेलं आहे. इकडं तेलही गरम झालं, त्यात वाटण टाकून घेऊ आणि याला वाटणाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण हाटून झालं आहे आणि एकीकडे आपली छान ग्रेव्ही तयार होते. तर ग्रेव्हीत सगळ्यात आधी आपण मसाले ॲड करून घेऊ. त्यात लाल तिखट, हळद, धनिया पावडर, थोडा गरम मसाला आणि थोडा कांदा लसूण मसाला टाकायचा आणि छान मिक्स करून परतून घ्यायचं, म्हणजे मिश्रणाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तोपर्यंत एक पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे आपण गरम पाण्याचं मिश्रणात गरम पाणी टाकलं की आपलं भाजीला छान तवंग येतो.
आणि ग्रेव्ही छान दाटसर होते. त्यामुळे गरम पाणी सहसा भाजीत टाकले की भाजीला चव खूप छान येते. तोपर्यंत एका ज्या मिश्रणात आपण वड्या थापल्या होत्या त्या वड्याही खूप छान झाल्या आहेत आणि आपल्या ग्रेव्हीलाही छान उकळी आली आहे. त्यात आता आपण ह्या वड्या सोडून घ्यायच्या आणि मंद गॅसवर छान तवंग येईपर्यंत म्हणजे भाजी दाटसर होईपर्यंत शिजवून घेऊ. आणि ही भाजी इतकी टेस्टी लागते, कळणारसुद्धा नाही की पालकाच्या वड्या केल्यात म्हणून, आणि चवीलाही खूप छान लागते आणि सगळे चवीने खातील. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या Megha's Marathi Recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.